हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी 27 टिप्स. निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हृदय निरोगी कसे ठेवायचे या 27 टिप्स आज आपण पाहणार आहोत. अंमलात आणणे खूप सोपे आहे आणि तुम्हाला चांगले जीवन जगण्यास देखील मदत करेल. चला तर मग पाहूया हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी असलेले टिप्स. पहिली टीप आहे, गुणकारी चरबी निवडा. Choose healthy fats. आपल्या शरीरामध्ये असलेली सर्वच चरबी ही वाईट नसते. तसेच आरोग्यदायी चरबी तुमच्या हृदयासाठी चांगली. त्यासाठी ऑलिव्ह ऑइल, तेलासारखे तेल, बदाम, अक्रोड, मासे आणि ॲव्होकाडो खा. यात असलेले मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉली अनसॅच्युरेटेड चरबी हृदय आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. तसेच आपली दुसरी टीप आहे, संस्कृत साखर कमी करा. Reduce added sugar. म्हणजेच चहा, सोडा, जंक फूड आणि प्रक्रिया केलेले अन्नामध्ये भरपूर प्रमाणात साखर असते. साखरेचे जास्त सेवन रक्तदाबाच्या समस्या आणि वजन वाढण्यास कारणीभूत ठरू शकतात. तर तुमच्या आहारातून फळामधून मिळणारी नैसर्गिक साखर पुरेशी आहे. तिसरी टीप आहे, मीठ कमी करा. Reduce salt. सोडियमचे जास्त सेवन रक्तदाब वाढण्यास कारणीभूत ठरू शकते. प्रक्रिया केलेले अन्न, स्टोअरचे पदार्थ आणि डब्बाबंद पदार्थामध्ये मीठ जास्त असते. स्वयंपाक करताना आणि जेवणाच्या टेबलवर मीठ कमी वापरा. तसेच नेहमीच्या जेवणामध्ये देखील आपण मिठाचा आहार कमी करावा. चौथी टीप आहे, फळे आणि भाज्या. फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स. तुमच्या दिवसाच्या प्रत्येक जेवणात भरपूर फळे आणि भाज्यांचा समावेश करा. यामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असतात, जे हृदय आरोग्यासाठी आवश्यक आहे. आपली पाचवी टीप आहे, धान्य. होल ग्रेन्स. संपूर्ण धान्यामधून भरपूर फायबर असते, जे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. त्यासाठी तुम्ही ब्राऊन राईस, ज्वारी, बाजरी, ओट्स याचा समावेश तुमच्या रोजच्या आहारामध्ये करू शकता. आपली सहावी टीप आहे, नियमित व्यायाम करा.
Exercise regularly. आठवड्यातून किमान 150 मिनिटे किंवा 75 मिनिट्स तुम्ही तीव्र तीव्रतेच्या वेगाने व्यायाम करा. जलतरण, सायकलिंग, धावणे, स्किप सारखे व्यायाम फायदेशीर आहेत. तसेच आपली सातवी टीप आहे, बळ वाढवणारे व्यायाम करा. आठवड्यातून किमान 2 दिवस स्नायूंची ताकद वाढवणारे व्यायाम तुम्ही करू शकता. त्यासाठी वजन उचलणे, पुशअप किंवा तुम्ही जिममध्ये व्यायाम करू शकता. त्याच्याने तुमचा हृदय आणि संपूर्ण शरीराला फायदा होईल. त्यामुळे नियमितपणे व्यायाम करा. आपली आठवी टीप आहे, ताण कमी करा. Reduce stress. दैनंदिन जीवनातील धावपळ आणि ताण तुमच्या हृदयावर परिणाम करू शकतो. त्यासाठी योगा, ध्यान किंवा खोलवर श्वास घेण्यासारख्या तंत्रांचा सराव करा. हे ताण कमी करण्यास मदत करेल. नववी टीप आहे, पुरेशी झोप घ्या. Get enough sleep. रात्री 7 ते 8 तासांची झोप घेण्याचा प्रयत्न करा. झोप पूर्णपणे घ्या. पुरेपूर झोप न झाल्यास हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका वाढू शकतो. धूम्रपान आणि तंबाखूचे सेवन सोडा. धूम्रपान हे फक्त फुफ्फुसासाठीच हानिकारक नाही, तर हृदयाचा धोका वाढण्यासाठी देखील लक्षणीय आहे. तसेच तंबाखू तयार करण्यासाठी वापरात येणारे रसायने रक्तदाब वाढवतात, रक्तप्रवाह रोखतात आणि हृदयावरती ताण निर्माण करतात. आपली 11वी टीप आहे, उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवा. Control high blood pressure. उच्च रक्तदाब हृदयावर ताण निर्माण करतात. डॉक्टरांनी शिफारस केल्याप्रमाणे रक्तदाबाच्या औषधांचे सेवन करा आणि तुमचे रक्तदाब नियंत्रित आहे की नाही हे वेळेवर तपासा. 12वी टीप आहे, मधुमेह नियंत्रित ठेवा. Control diabetes. मधुमेह असल्यास तुमच्या रक्तातील साखरेची पातळी व्यवस्थित आहे की नाही हे चेक करणे आवश्यक आहे. यासाठी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आहार घ्या, व्यायाम करा आणि औषधांचे पालन करा. 13वी टीप आहे, कोलेस्ट्रॉल पातळी कमी करा. Lower cholesterol.
LDL ही हृदयविकाराची प्रमुख कारणापैकी एक आहे. आरोग्यदायी आहार आणि व्यायामद्वारे आणि आवश्यक असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार LDL कमी करण्यासाठी औषधावर उपचार करा. त्यासाठी आपल्या खाण्यामध्ये, रोजच्या जीवनशैलीमध्ये थोडाफार बदल करणे आवश्यक आहे, जेणेकरून शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होईल. आपली 14वी टीप आहे, निरोगी वजन राहा. मेंटेन हेल्दी वेट, म्हणजेच BMI 18.5 पेक्षा कमी किंवा 24.9 पेक्षा जास्त नसावं. अतिरिक्त वजन हृदयावर ताण निर्माण करू शकतो, त्यामुळे तुमचं वजन हे नेहमी BMI 18.5 ते 24.9 या दरम्यान असणे आवश्यक आहे. आपली 15वी टीप आहे, नियमित डॉक्टरांची भेट घ्या. Regular doctor visit. नियमित आरोग्य तपासणी करून घ्या. हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी तुमच्या डॉक्टरांशी नियमितपणे संवाद साधणं आवश्यक आहे. त्यामुळे रेग्युलर चेकअपसाठी व्हिजिट करत राहा, डॉक्टरांचा सल्ला घेत राहा. आपली 16वी टीप आहे, दातांची स्वच्छता. तसेच हृदयविकार आणि दात यांच्यात संबंध असू शकतो. नियमित दात स्वच्छ करा आणि दंतचिकित्सकाकडे नियमित तपासणी करून घ्या. 17वी टीप आहे, अल्कोहोल सेवन मर्यादित करा. Limit alcohol consumption. जास्त मद्यपान आरोग्यासाठी हानिकारक आहे. मर्यादित प्रमाणात मद्यपान करा किंवा पूर्णपणे मद्यपान करणे टाळा. 18वी टीप आहे, दुष्ट धूम्रपान टाळा. तसेच धूम्रपान न करणाऱ्या लोकांसाठीही हवामानातील धुराने हृदयविकाराचा धोका वाढू शकतो, त्यामुळे धूम्रपान करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. 19वी टीप आहे, कोलेस्ट्रॉल तपासणी. नियमित तुम्ही तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी किती आहे हे तपासणे आवश्यक आहे. 20वी टीप आहे, हृदयविकाराची लक्षणे, symptoms of heart attack. तसेच हार्ट अटॅकची लक्षणे ही छाती दुखणे किंवा अस्थमा, श्वास घेण्यास त्रास, जबडा किंवा पाठीत दुखणे, मळवण, थंडगार वाटणे, घाम येणे, अशक्तपणा किंवा जबरदस्त थकवा ही हृदयविकाराची काही लक्षणे आहेत. यापैकी कोणतीही लक्षणे जाणवल्यास वेळ न घालवता तुम्ही कोणाची तरी मदत घ्या किंवा डॉक्टरांशी संवाद साधा, जेणेकरून हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होईल. 21वी टीप आहे तातडीने मदत. इमिजिएटली तुम्ही मदत घ्या. जर तुम्हाला हृदयविकाराचा झटका येत असल्याची शंका असल्यास वेळ न घालवता जवळपासच्या रुग्णालयात जा. 22वी टीप आहे 7 ते 8 पुदिना आणि तुळशीच्या पानांचा रस, 2 ते 4 काळी मिरी पावडर आणि 1 चिमूटभर मीठ एक वाटीत लौकी रसामध्ये मिसळून प्यावे. यामुळे हृदयाला बळ मिळते आणि पोटाचे विकारही दूर होतात. 23वी टीप आहे लिंबाचा रस, लसूण रस आणि शेवफळ समान भागामध्ये मिसळा आणि मंद आचेवरती हे उकळवा आणि त्यामध्ये 3 थेंब इतकं मध मिसळा आणि प्रत्येकी 2 चमचे रोज सकाळी अमोशापोटी घ्या, जेणेकरून आपलं हृदय निरोगी राहण्यास मदत होईल. 24वी टीप आहे लसूण, बेदाणे, पुदिना आणि हिरवे धने याची चटणी कोणत्याही स्वरूपात नियमितपणे आपल्या आहारामध्ये घ्या. 25वी टीप आहे ॲपल सायडर व्हिनेगर उपलब्ध नसेल तर सुपारीचा रस किंवा पानांचा रस, खाण्याच्या पानांचा रस, लसणाचा रस, आल्याचा रस आणि मध प्रत्येकी 1 चमचा एकत्र करून घ्या. यामुळे लसूण गरम वाटत असेल तर ते रात्रभर आंबट ताकमध्ये भिजवून ठेवा. यामुळे रक्तवाहिन्या साफ होण्यास मदत होईल. 26वी टीप आहे उडदाचे पीठ, लोणी, एरंडाचे तेल हे सगळं एकत्र मिक्स करून घ्या. त्याचं चांगलं मिश्रण तयार करा, लेप तयार करा. सकाळी आंघोळीनंतर हृदयाच्या भागावरती हा लेप लावा. 2 तासानंतर कोमट पाण्याने धुवा. यामुळे हृदयामधील रक्तवाहिन्यांमधील रक्ताभिसरण सुरळीत होण्यास मदत होईल.
त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होईल. तसेच आपली 27वी टीप आहे, निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. सर्व सोप्या शब्दात सांगायचे तर साधी आणि आनंदी जीवनशैली पाळणे हा निरोगी हृदयाचा मुख्य घटक आहे. काम काम जीवनाचा समतोल राखा आणि तुम्ही दररोज व्यायामासाठी आणि स्वतःसाठी थोडा वेळ घ्या, जेणेकरून तुम्ही तुमच्या शरीराला वेळ दिल्याने तुमचं आरोग्य निरोगी राहण्यास मदत होईल. हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी असलेल्या महत्त्वाच्या काही टिप्स आज आपण पाहिले. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. आपण लवकरच भेटूया अशाच काही.